मित्रांनो, आता हे शेतकरी काका, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
माझा परिचय का? नाना त्रिंबक कांबळे, आशेगाव, रासेगाव, आशेगाव, आशेगाव.
हा, आसेगावची. किती कांदा होता आपल्याकडे?
आपल्याकडे काय 800-900 क्विंटल कांदा होता.
800-900 क्विंटल. मग याला काय भाव गेला सर?
भावच नाही मिळाला अजून, काहीच नाही. आता काय बोल, काय आताच काढा
भावच नाही. हॅलो, म्हणजे कांदाच काढा ना तुम्ही. मित्रांनो, हे पहिले शेतकरी हे म्हणताय का आम्ही अजून कांदेच नाही काढले.
कांदा.
कोणत्या महिन्यामध्ये म्हणजे ठेवले, दाबून ठेवले तुम्ही? भरले कोणत्या महिन्यात होते?
माझा याच्या लोक होते मे महिन्यात होता.
मित्रांनो, मे महिन्यामध्ये यांनी ठेवले, तर अजून 6 महिने झाले का?
हा, 6 महिने झाले ना.
6 महिने कांदे यांना दाबून ठेवले, तर मग काही सड झाली की नाही तुमची?
हा, 6 महिने.
लोक यायला म्हणते लय सड झाली, तुमची सड झाली की नाही?
हा, गणसड झाली.
लय सड झाली. तर कांदा किती ठेवला होता म्हणे?
कांदा होता माझ्याकडे 800-900 क्विंटल. काय आता, हा 500 आला नाही तो, 500 बी नाही आला, 500 भरत नाही.
800-900 क्विंटल. काय म्हणले? 500 बी नाही भरत, म्हणजे अर्धी गाडी सड झाली.
नाही, 8,000 सर.
मग तुम्हाला दमवर पडला नाही ना, काढून टाका जे भाव येईन ते.
काय करता मग त्याला, भावत नाही ना,
नाही, शेतकरी काय म्हणतात, जे भाव येईन ते आपण काढून टाकू, पण तुम्ही ठेवलाच नाही म्हणजे काढ तू ना घेऊ.
भाव नाही ना. ठेवलात ना आपण,
हा, मग
ठेवलात ना बांधून तसंच पडेल. आज पहिली गाडी आणली आता.
ठेवलाच. हो का? पहिली गाडी. बाप, लय दम निघला हो तुम्हाला. हा, घरच्यांवर दम मारला तुमच्या.
काय करतील मग, जे व्हायचं ते होईल.
हा?
माझं येवही तोटा आणि तोही तोटा आहे, त्याला काय लागेल.
नाही, मग ते सडलेले कांदे काय केले तुम्ही?
काय ते माठीली मंडीला ही काय ते 200 रुपयाला, हा 200-200 रुपयाला वाले
मंडी मध्ये ते 200-200 रुपये गेले. पण जरा अवघडच कांदा सुरू केला असता तुम्ही मग.
सुरू करायला. तुम्हाला सांगू का, कांदेच आम्हाला हजार हजार रुपये पडा द्या शेतकऱ्याला, कांदेच खरेदी 1000 रुपये पडा द्या.
म्हणजे म्हणजे तुम्ही विकत गेले काय?
विकत का असे घरचे कांदे 1000 रुपये आम्हालाच पडा द्या.
म्हणजे तुम्हाला खर्च आला बा 1000 रुपये,
हा हा 1000 रुपये क्विंटल खर्च आहे त्याला.
1000 रुपये कुंटल.
हा, काय जगन शेतकरी, 1000 रुपये क्विंटल खर्च आहे त्याला.
म्हणून तुम्ही
नाही तुम्ही हिशोब करून दे, तुम्ही पूर्ण काढेल मी हिशोब.
नाही असं नाही, असं ना आम्ही म्हणतो असं, त्याच्यात काही शंका नाही. परंतु तुम्हाला माझं म्हणणं काय आहे, लय दम पटला तुम्हाला, कांदा एवढा खरा झाला ना
काय करता मग त्याला खराब म्हणून करणार तर आहेत ना, होणार तर आहेत ना झालं.
तुम हो का? तर मग दुसरं पीक कोणतं करता तुम्ही?
काय नाही, कांदेच करत राहतो, टमाटे आणि कांदे.
कांदेच करीत, टमाटे. कांदे टमाटे चांगलं राहिला असं ना मग यार?
ऊस आहे नाही, ऊस आहे काही. हां, काय टमाटे मातीत मिळाले सगळ्यात.
नाही, टमाटे चांगलं राहिला असं. टमाटेवाले तर खुश होते.
नाही नाही, टमाट्यावाले तर लय मातीत मिळाले.
हा, काय भाव झाला तुमच्या टमाटे?
काय लय पाहत तुम्ही विचारा कोण टमाटे आहे तिकडे कोण टमाट्यावाला आहे कोण येडे, टमाट्यावाला विचारा तुम्ही.
ते आता तर भाव वाढले.
टमाट्यावाला तुम्हाला सांगू का, टमाट्यावाला इतका मेला मातीमध्ये पहिल्यानं भाव लागला, नंतर लगेच झोपला.
हा, म्हणजे तुम्ही मागून करेल होते बा, म्हणून तुमच्याला भाव नाही लागला नाही का?
हा हा
तर मग आता ते जे शासनानं अनुदान जाहीर केलं होतं तर ते आलं तुमच्या ह्याच्यात?
हा, नाही नाही, ते थोडे थोडे आले ते पैसे काहीतरी 8,000 रुपये,
कस काय आले बी नाही म्हणता ना, आले बी म्हणता, काय मला कळा.
8,000 रुपये आले. आठ नाही, कांद्याला नव्हते करायला, कांद्याला कुठे गेले ते?
नाही, कांद्याला नाही, पण अनुदान म्हणतोय मी.
हां, नाही नाही, काय आले 8,000.
आले का 8,000 रुपये?
हां,
तर मग सरकारनं 8,000 रुपये हेक्टरी करले होते, तर त्या हिशोबाने आले.
आठच आठ नाही नाही, 8च झाले.
मग हेक्टरी 8,000 आले, मग बाकी 10 कुठे गेले?
हां, काय माहीत आता, दिलेच नाही त्यांना.
एक मिनिट थांबा.
कट करा एक मिनिट. तर मग 8 आले, मग 10 कुठं राहिले?
हा. 10 आता माहीतच नाही कुठे गेले तर.
हा, 8 आले.
8 आले पण आता.
मग तुम्ही चौकशी नाही केली एखाद्याला?
नाही नाही, चौकशी करून का ते म्हणे तेवढी तर तितकेच येते म्हणे.
तलाठी मॅडमला यांना तितके येते म्हणे. पण तो म्हणलं नाही का शासनाला 18,000 करले होते,
हा
18,000 करले होते म्हणून. एक मिनिट कट करा. 18,000 करले होते म्हणून.
हा, काय बँकेत आले पैसे तेवढे, त्याला काय म्हणते कोणाला काय म्हणते?
मग कोणालाच काही म्हणले नाही बाबा. ओके. तर मग तुम्हाला कांद्याचा भाव किती पाहिजे होत नाही मग?
कांद्याला भाव कमीत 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 कमी 2000 रुपयाचा भाव आहे, मग जास्त नाही.
2000 रुपये भाव पाहिजे.
मग कांदे पुरत्या.
मग कांदे करायला पुरत यांना.
हा,
मग तुमचं म्हणणं आहे तोट्याची शेती झाली बा,
तोटच झाली सगळं, तोटच झाली. मग 1000 रुपये त्याला खर्चच आहे.
तोट्याची झाली. मग याला कोण जबाबदारी?
याला कोण शेतकरी जबाबदार आहे, दुसरं कोण राहणार आहे?
शेतकरी जबाबदार.
मग याला कोण राहणार आहे?
तुम्ही लवकर काढले नाही किंवा तुमच्या कांद्याला भावच नाही लागला.
मग अरे तवा बी विकले असे तरी बी नव्हतं जमत.
शेतकरी म्हणताय सरकार जबाबदार, तुम्ही म्हणता शेतकरी जबाबदार, म्हणजे तुम्ही स्वतः जबाबदार आहे बाबा.
शेतकरी जबाबदार. मग मग काय शेतकरी तर मेला ना शेतकरी, या जबाबदार कोण आहे? सरकारच आहे ना, सरकारच जबाबदार आहे की नाही याला?
सरकार जबाबदार
मग शेतकरी तर मेलाच ना, मग सरकारच जबाबदार आहे याला.
मेला सरकार. मग
सरकारनं जर समजा पुढे पाठीला असता माल, बेंगलोर चालू झालता तर माल इतक्या रोजामध्ये भाव वाढले असते.
हा भाव वाढले, माग भाव वाढले होते
मग आज कांदे कमीत कमी 2500 रुपये विकायला पाहिजे होते आजच्या मार्केटला.
2,500 एवढे ठेवून सांगतो त्या
मग इतक्या रोज ठेवून 2500 रुपये कांदे विकायला पाहिजे होते.
काही भाव वाढले नाही.
कुठे वाढले बाजार?
काही कर्ज किती तुमचं?
हा, कर्ज आहे, लोन काढेल
कर्ज किती? किती?
आहे 2-3 लाख.
2-3 लाख.
हा,
मग आता शासनानं आता कर्ज माफीची घोषणा कस काय?
कर्जही माफ होत नाही आमचं, नाही होत ते, इतकं नाही होत, होतच नाही, करीतच नाही ते, करीत नाही ते.
म्हणजे काय भानगड आहे आता? हा म्हणजे तुम्ही शेती नाही नाही तुम्ही कर्ज शेतीसाठी हा छाटा आणले, पण कर्ज तुम्ही शेतीसाठीच काढला असेल ना?
नुसते चाटा आणून, नुसते चाटच आणून राहिले ते, चाटच आणून राहिले. हा, होत नाही ते, शेती गाडी गाडी होत नाही ते,
नाही
होत नाही, नाही नाही
होतच नाही. पण मग आश्वासन दिलं ना आता जेवून लोक दम वाढ म्हणजे वाट पा.
नाही नाही होत नाही ते, होतच नाही, करीतच नाही तो, करीतच नाही,
हा तुम्हाला भरोसा आहे बा पक्का?
करीतच नाही ते अजून.
मग सरकार तुम्ही निवडून दिलं ना?
निवडून तर दिलं पण करीत नाही ते अजून, अजून तरी करीत.
नाही नाही. मग तुमचे 3 लाख रुपये तुम्ही म्हणून राहिले, 4 लाख रुपये होईन ते मग जाऊ लोक कधी जाऊ लोक.
हा, मग त्याला ज्या व्हायचं होईल त्याला काय.
हा बँकेचे फोन येते काही
नाही नाही, फोन बिन नेतात भरेल होते,
भरले होते का?
चालू बाकीदार होतो.
हो बरं चालेल, ओके. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला lasur station Kanda market, धान्य मार्केट व तसेच बैल बाजार याचे व्हिडिओ नेहमीप्रमाणे येतच राहील. धन्यवाद.